ये 2.5 बरस की।
हाँ. हाँ.
हाँ, बड़ी पनौती 7.5 वाली।
हाँ.
7.5 वाली पनौती चलती है ना?
हाँ.
7.5 वाली है।
अच्छा.
2.5 बरस की पनौती चलती है। 2.5 बरस की पनौती है। आप पत्नी जैसे पनौती का है।
हाँ.
ऊपर शनि का है।
हाँ.
अपना पाँव नीचे दबा रखा है पत्नी जैसे, इसलिए ग्रह का मंदिर है। यहाँ काशी विश्वनाथ महादेव का है, राहु ग्रह का है, पीछे कुंभेश्वर महादेव का है।
हाँ.
भाई सामने पुराना मंदिर हनुमान दादा का है। नौ ग्रह का मंदिर यहाँ है। नर्मदा किनारे को एक ही मंदिर है, बीजे कोई जगह मंदिर नहीं है, बरोबर।
जगह पर शनिदेव ने स्वयं 5000 साल तपस्या की है। शनिदेव का तपोभूमि है।
हाँ.
नीचे 2.5 साल छोटा पनौती माता, 7.5 बड़ा पनौती माता, वो शनिदेव का देवी स्वरूप है, शक्ति स्वरूप, शनिदेव का क्रोध स्वरूप है और ये स्वयं शनिदेव है। सब जगह पे आपको शनिदेव का मूर्ति देखने को नहीं मिलेगा।
नहीं.
काला पत्थर, काला शिला मिलेगा।
हाँ.
यहाँ पर शनिदेव का मूर्ति है क्योंकि यहाँ पर स्वयं शनिदेव ने 5000 साल तपस्या किया। ये शनिदेव की तपोभूमि है। ये साइड पर उनके धर्मराजा यमराज है, उन्होंने यहाँ तपस्या किया। ये साइड पर उनके राहुदेव है, राहुदेव ने यहाँ तपस्या किया। और सबके गुरु जी है पीछे कुंभेश्वर महादेव, स्वयं शिवलिंग है, पंच कुबेर है। नर्मदा किनारे पे जो पांच कुबेर है, इसमें एक यहाँ पर है। और शनिदेव ने क्यों तपस्या किया? तो शिव जी ने शनिदेव को कार्य सौंपा कि पृथ्वी लोक पर, स्वर्ग लोक पर और देवलोक पर कोई भी जीव हो, उसका पाप पुण्य का हिसाब शनिदेव को करने का, देवी देवताओं को भी दंड सजा करने का अधिकार शिव जी ने शनिदेव को सौंप दिया था। तब ये कार्य करते करते शनिदेव को क्रोध हुआ, तो क्रोध की शांति के लिए नर्मदा किनारे पे उनके गुरु जी के सानिध्य में डूब के 5000 साल शनिदेव ने यहाँ तपस्या किया। यहाँ शनिदेव का क्रोध शांत हुआ, यहाँ शनिदेव को शांति मिला, यहाँ शनिदेव शांत हुए। ये शांति के लिए जगह है। ये सब देव लोगों की तपोभूमि है। पीछे कुंभेश्वर महादेव स्वयंभू शिवलिंग है। बाकी के जो चार शिवलिंग है वो देव लोगों के स्थापित किए हुए हैं। ब्रह्मेश्वर तो ब्रह्मा जी ने तपस्या किया, शिवलिंग का स्थापना किया। चक्रेश्वर तो विष्णु भगवान ने तपस्या किया, शिवलिंग का स्थापना किया। चक्रेश्वर है तो देवराज इंद्र ने तपस्या किया, शिवलिंग का स्थापना किया। और कुबेर ने भी यहाँ के तपस्या किया और शिवलिंग का स्थापना किया। वहाँ पे पीछे जो है पांच शिवलिंग है, एक स्वयं है, बाकी जो देव लोगों का स्थापित किए हुए हैं।
हाँ.
त्यांचे स्थापित कालभैरव.
अच्छा.
आणि इथे हे धुणा आहे, धुणा खोल आहे. तर इथे एक महात्मा बसायचे, ब्रह्मचारी नागेश्वर चैतन्य महाराज.
हाँ.
तर ते भैरवाचे उपासक होते आणि सिद्ध महात्मा होते.
हाँ.
तर ते असं आसन घेऊन बसायचे इथे, रुद्राक्षी माळा. तर हां, तर ते भैरवजीचे असं उपासक होते, सिद्ध महात्मा, की भैरवाची भैरव जयंती करायची, कालभैरव जयंती. तर 80 वर्षापूर्वी, बिफोर 80 वर्ष, हे परंपरा आहे, 200 वर्षाची परंपरा आहे. तर ते विष्णुपंत चैतन्य महाराज होते, विरक्त पुरुष आणि शिवोहम अवस्था, भैरवजीचे उपासक होते.
मग भैरव जयंती होती, कालभैरव, तेव्हा ते खाली विचार आहे अख्खं गाव साक्षी होतं. संखेडा, भाटपूर सगळे पटेल लोक इथे यायचे, यजमान होते इथले.
हो.
मग ते भैरव जयंती होती, मग सांगितलं की आता भैरवजीला काही प्रसाद, मालपुवा वगैरे काही प्रसाद करायचा. तर ते लोक आले, तर याच्यामध्ये असं ते ठेवलेलं होतं, काय म्हणतात, मालपुवे तलने के लिए क्या बोलते हो जो
कढाई कढाई.
तर ते ठेवलेले होते. तेवढ्यात भक्त आले, म्हणे महाराज आता भैरव जयंती, महाराज म्हणे लवकर आपण मालपुव्यासाठी तूप. तर म्हणे महाराज तूप अजून आलं नाही. म्हणे मैया आहे, मैया में से लेके आओ. तर मग गडे भरून पाणी आणलं, आत ओतलं, तर कन्वर्ट तुपामध्ये झालं. आणि त्या हो त्याच्यामध्ये मालपुवे बनवले आणि नंतर तूप आलं, तर म्हणे जिथून घेतले ते मैयाला देऊन द्या. तूप आत मैयामध्ये टाकलं, प्रवाहित पाण्यामध्ये कन्वर्ट झालं ते. नंतर पुन्हा एक नंतर एक विशेष पुन्हा कालभैरव जयंती, तेव्हा प्रसंग होतो, तेव्हा खीर बनवायची होती. खीर बनवण्याची होती तर म्हणे साखर नव्हती त्यावेळेस, पण साखर नाही आली अजून, वेळ लागेल. मग साखर तो महाराज म्हटले, म्हणजे लेके आओ मैया में से. भाटा रेत वाळू आणली आणि त्याच्यात टाकलं दुधामध्ये चावल टाकून, तर ते कन्वर्ट साखरेत झालं. साखर आली, ते टाकून दिली तिकडे, अर्पण करून दिली मैया. आणि असे विरक्त होतं की आसना काढून असं नोटं काढायचे त्या काळी, जे पण त्याचं करन्सी असेल विष्णुपंत चैतन्य महाराज. आणि त्यांच्या आधी विष्णुपंत चैतन्य महाराज, त्यांच्या आधी ना हे नागेश्वर चैतन्य, यांच्यानंतर विष्णुपंत चैतन्य महाराज, त्यांनी नर्मदा मैयाची मूर्ती बसवली 200 वर्षापूर्वी. तिथं फोटो आहे नर्मदा मैयाचा, विष्णुपंत चैतन्य महाराज. आणि ते सिद्ध उपासक होते. मग नर्मदा मैयांनी दर्शन दिले त्यांना की महाराज मला सगुण रूपामध्ये मला स्थापना करा. मग नर्मदा मैयाची जी मूर्ती आहे ना, त्या महाराजांनी बसवली आहे नर्मदा मैयाची. आणि जे श्रीयंत्र आहे ते माझ्या भावाने स्थापना केली, 30 वर्ष 28 वर्ष झाले रविवारी. ते श्रीयंत्र आहे भेडाघाट जबलपूरचं नर्मदा मंदिर आहे, एवढं मोठं आहे. म्हणजे श्रीयंत्र म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, श्रीयंत्र म्हणजे, श्रीयंत्र म्हणजे अख्खं ब्रह्मांडाचं मिनिमॅप, युनिवर्सचं अख्खं म्हणजे श्रीयंत्रामध्ये ब्रह्मांड येऊन जातं.
हा, हा, हा.
आणि श्रीयंत्रामध्ये नवग्रह तर लुडबुड बोलायची जरूरत नाही, कारण की एवढी मोठी देवी, ते लुडबुड म्हणजे त्याच्यात सगळं असतं. श्रीयंत्रामध्ये ब्रह्मांड, मोठी शक्ती आहे. आणि श्रीयंत्राची देवी माहिती आहे ना तुम्हाला, ललिता त्रिपुर सुंदरी माता. आणि त्रिपुर सुंदरी माता म्हणजे पंचपरिता सनासीना पंचब्रह्म स्वरूपिणी ललिता सहस्रनाम. आणि ललिता सहस्रनाम ते क्लिष्ट आहे थोडं. त्रिपुरा रहस्यम त्याची दीक्षा घ्यावी लागते, नाही तर मंत्रशक्तीने ते हे करावं लागतं.
हं.
असं तो यत पिंडे तर ब्रह्मांडे, ब्रह्मांडाची ऊर्जा पिंडमध्ये असते आणि षटचक्रमध्ये कनेक्टेडची साधना आहे.
हं. हं, हं, हं.
त्रिपुरा रहस्य जे आहे, षटचक्र आहे ना, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, आज्ञा म्हणजे शक्ती आज्ञा मध्ये सहस्रारमध्ये सगळ्यांमध्ये किती 100 पॅटल्स असतात.
हां, हां. हां, हां. बरोबर. हं. बरोबर, बरोबर. हो, बरोबर.
तर ते योग शक्तीमुळे असं ध्यानमध्ये अवस्थामध्ये ते महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे.
हो.
लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, माझे भाऊ अटकले होते त्याच्या शक्तिपात.
हं, हं.
मी शक्तिपात मानत नाही, कारण की ते त्यांची साधना, त्यांची मी म्हणतो साधायचं काही साधना, साधने का छोड दो तब सज जाएगा जीवन.
हं, हं.
कारण की सहज अवस्था भक्तिमय अवस्था असते.
हं.
भक्तीमध्ये नेक्टर असतो, अमृत, आणि अमृत प्यायल्यानंतर जीवन मनुष्य अमर होऊन जातो.
बरोबर.
मुक्तीची पण इच्छा नाही, कारण की तो अमरच होऊन जातो. अमर आहे ना, अमरच समाधान झालं की पूर्णमदा पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते स्वतःमध्येच पूर्णता.
अमरच आहे.
आणि त्याच्यामध्ये एक सांगू का, जीवनामध्ये जे तुम्हाला समाधान आहे, काही मनुष्य पूर्णतेचा अनुभव केव्हा करतो माहिती आहे? जेव्हा शोध आतून काही.